गणेशाला भारतीय संस्कृतीत अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संतांनी गणेशाला ज्ञानाची, बुद्धीची देवता म्हटलेलं आहे. यासोबतच त्याची विघ्नहर्ता ही प्रतिमा सुद्धा त्यांनी ठळक केलेली आहे. या व्यतिरिक्त गणपती त्यांना अनेकविध रूपात दिसतो. वेळोवेळी त्यांनी आपल्या रचनांमधून गणपतीला मांडलं आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, रामदास स्वामी आणि तुकाराम महाराज अशा संतांनी गणपतीबद्दल काय म्हटलंय ते थोडक्यात पाहणार आहोत. त्यासाठी आपण प्रत्येक संताची एक एक रचना इथं घेतली आहे. सुरुवात करूया कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊली यांच्यापासून. ग्रंथराज ज्ञानेश्वरीची सुरुवात असते नमनाच्या ओवीने करतात. त्यात ते म्हणतात, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकलार्थ मती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारे जोजी. माऊली अगदी सुरुवातीलाच गणरायाचं नमन करतात. त्याला सकलार्थ मती प्रकाशू म्हणजे बुद्धीचा सूर्य म्हणतात. ज्यावेळी माऊली गणरायाबद्दल बोलतात त्यावेळी त्यांच्या बोलण्यात अनेक छटा समाविष्ट असतात. माऊलींनी ज्ञानेश्वरीमधल्या पुढच्या काही ओव्यांमधून गणेशाच्या वेगवेगळ्या अवयवांचं रूपक वापरलंय आणि त्यातून वेद, उपनिषद, पुराण, साहित्य, काव्य, नाटक, सौंदर्यशास्त्र असे अनेक महत्त्वाचे घटक उलगडून सांगितलेले आहेत. या संदर्भातले ज्ञानेश्वरीचे प्रत्येक ओवी उलगडण्याचे काही व्हिडिओ आपण केलेले आहेत, ते आपण जरूर पाहावेत. संत नामदेव महाराज यांनीही गणपतीचं वर्णन खूप सुंदर केलंय. यासाठी त्यांची रचना पाहू. लंबोदरा तुझा शोभे शुंडा दंड करीतसे खंड दुश्चिन्हांचा, चतुर्थ आयुधे शोभता ती हाती भक्ताला रक्षिती निरंतर, भव्य रूप तुझे उंदीर वाहना नमन चरणा करीतसे, तुझे नाम घेता दोष जळताती कळीकाळ कापती तुझ्या नामे. यातील शुंडादंड म्हणजे सोंड. या रचनेतून ते गणपतीविषयी म्हणतात की आपल्या सोंडेने तो वाईट प्रवृत्तीचा नायनाट करतो. त्याच्या हातातली शस्त्र भक्ताचं सदैव रक्षण करतात. गणेशाचं रूपही त्यांना अतिशय भव्य वाटतं. केवळ गणेशाचं नामस्मरण केल्याने आपल्यातले दोष अवगुण नष्ट होतातच, मात्र कळीकाळ सुद्धा त्यांच्या नावाला घाबरतो असं म्हणत नामदेव महाराज गणेशाचा नाम महिमा स्पष्ट करतात. शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांची रचना आता पाहूयात. जी वस्तू वेदांत प्रतिपाद्या, जे अनादित्वे जगद्वंद्या, ते वंद्याही परमवंद्या, तो वंदिला सिद्धिनायकू. या रचनेतून संत एकनाथ यांनी माऊलींच्या पावलावर पाऊल ठेवलेलं दिसतं. माऊली ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरीची सुरुवातच गणेशाच्या स्मरणाने करतात त्याप्रमाणेच या रचनेचा बाज आपल्याला दिसून येतो. यात एकनाथ महाराज गणेशाला उद्देशून दोन शब्द वापरतात, जे वंद्याही परमवंद्या म्हणजे जे आपल्यासाठी वंदनीय आहेत त्यांच्यासाठी मात्र गणपती वंदनीय आहे. यावरूनच गणेशाचं श्रेष्ठत्वच एकनाथ महाराज अधोरेखित करत आहेत.
ओम नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या दासबोधातली ही रचना म्हणजे गणेशस्तवन आहे. मनाच्या श्लोकांची सुरुवातही ते गणाधीश जो ईश सर्वांगुणांचा असे करतात. गणेशाला ते पहिल्याच ओळीत गणनायका म्हणतात. गणपती म्हणजे गण किंवा सैन्य यांचा प्रमुख किंवा सेनापती किंवा नायक, अर्थात गणनायक. तर अशा या गणेशाला माझा नमस्कार असो असं ते म्हणतात. या रचनेतून समर्थ रामदास स्वामी आपल्याला दाखवून देतात की गणपती हा सगळ्या सिद्धींचा फलदाता आहे. आपल्याला जे हवंय ते तो देतोच, यासोबतच तो अज्ञानालाही दूर सारतो, कारण गणेश हा ज्ञानरूप आहे, ज्ञानदैवत आहे. अशा या ज्ञानदैवताचं रूप जगद्गुरु तुकोबाराय आणखीनच वेगळ्या दृष्टिकोनातून आपल्यासमोर उलगडून दाखवतात. ते म्हणतात, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, जे तिन्ही देवांचे जन्मस्थान, आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश मानियला, ऐसे तिन्ही लोक जेथुनी उत्पन्न, तो हा गजानन मायबाप, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाची. तुकोबाराय अतिशय प्रसिद्ध रचनेतून आपल्याला सुचवतात की ओंकारात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांचे अंश आहेत आणि गणपती तर साक्षात ओंकार स्वरूपच आहे, म्हणजेच तो त्रिगुणाधीश आहे. या पद्धतीनं महाराष्ट्रातील संत परंपरेतही गणेशाचं अग्रस्थान दिसून येतं. या व्यतिरिक्त आपल्याकडे आढळणाऱ्या जवळपास प्रत्येक लोककलेत सर्वप्रथम गणेशालाच वंदन केलं जातं. मग ते गोंधळ असो, जागरण असो, तमाशा असो किंवा इतरही आणखी काही लोककला. आपणही या विश्वविनायकाला आज वंदन करूया. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या परिचितांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, गणपती ही देवता आपल्याला आवडते का हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.